अहिरेश्वर कॅम्पस येथील साई इंटरनॅशनल स्कूल and junior college, Lakhmapur येथे मकर संक्रांती सणाच्या पूर्वसंध्येला आयोजित पतंगोत्सवात विद्यार्थ्यांनी पतंगबाजीचा आनंद लुटला. याप्रसंगी विद्यार्थ्यांच्या प्रचंड जल्लोषाने परिसर दणाणून गेला होता. याप्रसंगी संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत अहिरे, गणेश पगार, अरुण पाटील, प्राचार्य प्राध्यापक रोशनी अहिरे यांची प्रमुख उपस्थिती होती. ॲडव्होकेट अहिरे यांनी देखील याप्रसंगी विद्यार्थ्यांसोबत पतंग उडवण्याचा आनंद लुटला. भारतीय संस्कृती व परंपरेत साजरा होणाऱ्या प्रत्येक सणाचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून त्याची आधुनिकतेशी सांगड घालण्याचा शाळेचा नेहमीच प्रयत्न असतो. याचाच एक भाग म्हणून हा उपक्रम राबवण्यात आला. याप्रसंगी विद्यार्थ्यांना मकर संक्रांतीचे महत्त्व विशद करताना भौगोलिक माहिती सादर करण्यात आली. याप्रसंगी बोलताना ॲडव्होकेट अहिरे यांनी विद्यार्थ्यांना उत्तरायण, दक्षिणायन आदी संकल्पनांची माहिती विशद केली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व विद्यार्थ्यांना तीळ गुळाचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक तुषार निकम यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सांस्कृतिक विभाग, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.